हॅलो फ्रेंड्स, savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय उन्हाळ्यासाठी थंडगार असा चॉकलेट मिल्कशेक आणि लहान मुलांना खूप आवडतो हा चॉकलेट मिल्कशेक. चॉकलेट म्हटलं की मुलं आवडीने चॉकलेट खातात, पण चॉकलेटपासून असा पोटभरीचा मिल्कशेक तुम्ही घरी नक्की बनवून बघा, खूप सोपा आहे. मी इथे एका मिक्सरच्या जारमध्ये ओरिओचे तीन बिस्किट मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेत आणि त्यानंतर डार्क चॉकलेटचे तुकडे करून टाकलेत एक चमचाभर. डार्क चॉकलेट नसेल तर डेअरी मिल्क दहावाली घातली तरी चालेल. आईस क्यूब घातले आणि एक चमचा साखर घातले. त्यानंतर गरम केलेलं आणि गरम करून मी थंड करून घेतले दूध, ते याच्यामध्ये एक ग्लास घालून घेते. आणि आता हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता इथे काचेच्या ग्लासला गार्निशिंगसाठी मी हर्षीजचं चॉकलेट सिरप येतं दहा रुपयाला पाऊच, तो इथे ग्लासला गार्निशिंग करून घेते अशा पद्धतीने, त्यामुळे दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. आणि आता यामध्ये मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं दूध घालूया. मस्तच बघू शकताय मिल्कशेक किती छान दिसतोय, बघितल्यावरच लहान मुले आवडीने पितील. आता गार्निशिंगसाठी मी याच्यामध्ये एक चमचा व्हॅनिला आईस्क्रीम घालून घेते. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आणि मी थोडंसं चॉकलेट किसून घेतलं होतं ते सुद्धा याच्यावर घालून घेते. आणि जे काही चॉकलेट सिरप थोडंसं शिल्लक असतं ते सुद्धा गार्निशिंगसाठी आपण वरतून टाकणार आहोत थोडंसं. मस्तच खूप छान झालाय चॉकलेट मिल्कशेक. आणि ओरिओ मिल्कशेक आहे त्यामुळे ओरिओचं एक बिस्किट तर वरती गार्निशिंगसाठी झालंच पाहिजे. तर तयार झाला इथे आपला ओरिओ बिस्किटपासून चॉकलेट मिल्कशेक. कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.